नमस्कार मंडळी, महाशिवरात्री हा दिवस भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी अतिशय पवित्र मानला जातो. अनेक जण या दिवशी उपवास करतात, रात्रभर जागरण करतात, अभिषेक करतात, पण काही वेळा परिस्थितीमुळं उपवास ठेवता येत नाही. मग प्रश्न पडतो, उपवास नाही केला तर शिवकृपा मिळणार नाही का? तर उत्तर आहे, नक्की मिळेल. कारण शिवभक्तीचं सर्वात महत्त्वाचं आहे ते श्रद्धा आणि विश्वास. आणि मी तुम्हाला आज सांगणार आहे उपवास न करता येणारा 21 तांदळाचा सोपा उपाय. तो कसा करायचा आणि कोणत्या नियमांनी केल्यास तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा सर्व सांगणार आहे. सकारात्मक ऊर्जा तयार होते. महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे? शिवरात्री म्हणजे शिव आणि शक्तीचा मिलन दिवस. या दिवशी केलेली प्रार्थना, जप, ध्यान हे सामान्य दिवसांपेक्षा अनेक पटीने फलदायी मानले जाते. पुराणांनुसार या रात्री शिवतत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असतं. त्यामुळे भक्ताने थोडीशीही भक्ती केली तरी त्याचा परिणाम खूप मोठा होतो. म्हणूनच ज्या लोकांना उपवास शक्य नाही, आरोग्य समस्या, कामं, मुलांची जबाबदारी, काहीही कारण असो, त्यांनी निराश होण्याची गरज नाही. शिवाला भूक तहान नव्हे, तर भक्ताचा भाव महत्त्वाचा असतो. 21 तांदळाचा उपाय का करायचा? तर तांदूळ हा शुद्धता आणि समृद्धी प्रतीक आहे. हिंदू पूजेमध्ये तांदूळ अर्पण करण्याचा अर्थ देवाला पूर्णत्वाने समर्पित करणं, मनोकामना व्यक्त करणं आणि सकारात्मक संकल्प करणे. 21 हा अंक देखील विशेष मानला आहे. तो संपूर्ण सिद्धी आणि पूर्णत्व दर्शवतो. हे शिवा, माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी पूर्ण श्रद्धेने तुमच्यावर विश्वास ठेवते, असा संकल्प आपण महादेवांना करायचा आहे. उपाय करण्याची अचूक पद्धत. पहिला टप्पा, सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. मन शांत ठेवा. घरात शिवलिंग असेल त्यासमोर बसा, नसल्यास शिवांचा फोटो किंवा मंदिरातील शिवलिंगासमोरही करू शकता. तिसरा टप्पा, तांदूळ हातात घ्या. 21 अखंड तांदूळ उजव्या हातात घ्या. तुटलेले दाणे वापरू नका, कारण पूर्ण दाणे म्हणजे पूर्ण विश्वास, पूर्ण इच्छा. तर चौथा टप्पा आहे संकल्प. डोळे बंद करा, मनातील इच्छा स्पष्ट बोला. उदाहरणार्थ, घरातील सुखशांती, आर्थिक अडचणी दूर होणे, आरोग्य सुधारणे, नोकरी कामात यश. इच्छा नेहमी सकारात्मक आणि कोणाचं नुकसान न करणारी असावी. तर पाचवा टप्पा आहे अर्पण. ते 21 तांदूळ शिवलिंगावर वाहायचा आहे किंवा फोटोसमोर अलगद ठेवा.
सहावा टप्पा आहे मंत्रजप. ओम नमः शिवाय हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. मंत्र म्हणताना मनात फक्त शिवांचं स्मरण चालू ठेवा. सातवा टप्पा आहे प्रार्थना. शेवटी हात जोडून म्हणा, हे महादेवा, माझ्या भावनेला स्वीकारा आणि योग्य ते फल द्या. महत्त्वाचे नियम. हा उपाय करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. मनात शंका ठेवू नका, घाईघाईत करू नका. उपाय केल्यानंतर नकारात्मक व्यक्तींसमोर कोणासमोरही बोलू नका. शक्य असल्यास त्या दिवशी साधं आणि सात्विक अन्न खाणे. कारण उपाय म्हणजे जादू नाही, तो तुमच्या मनाची ऊर्जा योग्य दिशेला वळवण्याचा मार्ग आहे. 24 तासात इच्छा पूर्ण होईल का? तर अनेक ठिकाणी असे सांगितलं जातं की हा उपाय केल्यावर 24 तास इच्छा पूर्ण होते. पण सत्य असं आहे, देव कधीही वेळेच्या मर्यादित बांधलेला नसतो. देव तुमच्यासाठी योग्य वेळ आणि योग्य मार्ग निवडतो. कधी पण लगेच पूर्ण होते, कधी थोडा वेळ लागतो आणि कधी त्याहून चांगली गोष्ट देतो. म्हणून श्रद्धा ठेवणं सर्वात महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, उपवास नाही केला तरी निराश होऊ नका. फक्त श्रद्धा आणि विश्वास, स्वच्छ मनाने हा 21 तांदळाचा उपाय करा आणि शिवकृपा नक्की अनुभवायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहायला विसरू नका. हर हर महादेव. भेटूया असेच नवीन कंटेंट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.